जीवनाचा प्रवास सुंदर असतो. लहानपण, तारुण्य, कुटुंब, करिअर सगळं काही गतीनं पुढं जात राहतं. पण एक टप्पा असा येतो ज्याला आपण वृद्धत्व म्हणतो. जो टप्पा अपरिहार्य आहे, पण त्याचं स्वागत आपण किती तयारीनं करतो हे मात्र पूर्णपणे आपल्या हातात आहे. नमस्कार, मी शिल्पा. आपण पाहतात News Marathi 24x7 आणि आजच्या या स्पेशल मोटिवेशनल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बोलणार आहोत वृद्धत्वाबद्दल. हा शब्द साधा आहे, पण भावनांनी, जबाबदाऱ्या आणि वास्तव्यांनी भरलेला आहे. आपल्याकडे एक परंपरा आहे, आई वडील म्हातारे झाले की मुलांनी त्यांची काळजी घ्यायची. ही आपली संस्कृती आहे, आपली ताकद आहे. पण आज काळ बदलतोय. कुटुंब लहान होत आहेत, मुलं नोकरीनिमित्त बाहेर जात आहेत आणि आई वडील घरी एकटे राहतात. आपण आयुष्यभर मेहनत करतो, पैसा कमवतो, पण रिटायरमेंटची तयारी मात्र मागे पडते. उद्या माझं काय हे विचारायलाही आपण मागे पडतो. आरोग्याची चिंता, पैशाची अनिश्चितता, एकटेपणाची वेदना. दिल्लीतील राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाने आणि सांकला फाउंडेशनने प्रसिद्ध केलेल्या एजिंग इन इंडिया अहवालानुसार 2050पर्यंत भारतात 35 कोटी वृद्ध असतील. प्रत्येक पाचपैकी एक जण 60 वर्षापेक्षा जास्त वयाचा. म्हणजेच भारत वृद्धत्वाच्या नव्या काळात प्रवेश करतोय. आणि या बदलामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, आपण या टप्प्यासाठी तयार आहोत का? सांकला फाउंडेशन आणि राष्ट्रीय मानव अधिकार आयोगाने नुकताच एजिंग इन इंडिया अहवालात स्पष्ट लिहिलंय की भारतात बरेचसे वृद्ध अजूनही आर्थिक, सामाजिक आणि आरोग्याच्या बाबतीत कुटुंबावर अवलंबून आहेत. भारतात पारंपरिक संयुक्त कुटुंब पद्धत होती. घरात आजोबा, आजी, आई वडील, मुलं सगळे एकत्रित. पण आज चित्र बदलतंय. लहान कुटुंब, शहरातील धावपळ, जॉब, करिअर, परदेशातील अवसर आणि परिणामी वृद्ध आईवडिलांचं एकटं पडत चाललेलं आयुष्य. अनेक वृद्ध आरोग्य, आर्थिक अडचणी आणि सामाजिक एकटेपणा या तीन मोठ्या संकटांना सामोरे जात आहेत. प्रश्न हा नाही की वृद्धत्व येईल का, प्रश्न हा आहे, जेव्हा येईल तेव्हा आपण त्याला सामोरं जाण्यास सक्षम असू का? आरोग्याकडे दुर्लक्ष केलं तर सांधेदुखी, डायबिटीस, हृदयरोग, डोळ्यांचे आजार, तणाव आणि डिप्रेशन, नंतर संकटच संकट. आरोग्य किरकिरतं, पण खर्च मात्र वाढतोय. आर्थिक असुरक्षितता सर्वात मोठी वेदना. पेन्शन नसणं, बचत अपुरी असणं, कुटुंबावर पूर्णपणे अवलंबून राहणं, अचानक आजारांनी वाढलेलं खर्च मात्र वाढत जातो. आजकाल बरेचसे वृद्ध म्हणतायत, मुलं आमच्यासोबत राहत नाहीत. पण मित्रांनो, एकटं राहणं वाईट नाही, पण एकटेपणा मात्र भयंकर आहे. म्हणून लोकांशी बोला, ग्रुपमध्ये सहभागी व्हा, नवीन छंद लावा. या वयात छंद हीच ऊर्जा असते. त्याचबरोबर तंत्रज्ञान शिका. UPI, video call, online consultation. स्वावलंबी वृद्धत्वासाठी हेच तयारीचे उपाय आहेत आणि तो तुमच्या हातात आहे. वृद्धत्व म्हणजे ओझं नाही, तो आयुष्याचा सुवर्णकाळ होऊ शकतो जर तुमची तयारी असेल तर. आर्थिक तयारी, आजची बचत उद्याचं स्वातंत्र्य.
30-40 वयानंतरचं रिटायरमेंट सेव्हिंग सुरू करा. PPF, EPF, SIP, mutual fund हे इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स हे सर्व अनिवार्य आहे. वरिष्ठ नागरिकांसाठी सरकारच्या योजना आहेत. घरात आपली स्वतंत्र आर्थिक ओळख ठेवा. आपण आज जे वाचवतो तेच उद्या आपल्याला वाचवतं. आरोग्याची तयारी, शरीर सांभाळलं तर फक्त वय नुसतं आकडा असतो. म्हणून चालणं, योगा, प्राणायाम, 6 महिन्यांनी चेकअप, साधा आहार, झोप आणि मानसिक शांतता. वय थांबत नाही, पण आरोग्य टिकवलं तर आयुष्य थांबत नाही. भावनिक तयारी असेल, मन मजबूत असेल तर जगता सुंदर येतं. मुलांवर अवलंबून न राहण्याची मानसिक तयारी. मुलं आधार आहेत, पण आधारस्तंभ आपणच हवेत. जीवनाचं रिमोट कंट्रोल मुलांच्या हातात देणं म्हणजे स्वतःची परवानगी इतरांच्या जगण्यात अडकवणं. मुलांवर प्रेम असावं, पण अवलंबित्व नाही. स्वावलंबन, आत्मसन्मान, जगण्याचा भार नाही, स्वाभिमानानं जगण्याचा अधिकार हवा. मित्रांनो, वृद्धत्व म्हणजे उतार नाही, वृद्धत्व म्हणजे अनुभवाचा पर्व. आयुष्यभर आपण इतरांसाठी जगलो, आता उरतो तो प्रश्न, मी स्वतःसाठी कधी जगणार? होय, आजपासून, आत्तापासूनच. कारण स्वतःचा आधार स्वतः होणं हे खऱ्याच अर्थानं कारण स्वतःचा आधार स्वतः होणं हेच खऱ्या वृद्धत्वाचं सौंदर्य आहे. आजच्या या मोटिवेशनल रिपोर्टमधून एकच गोष्ट लक्षात ठेवायला हवी, आयुष्याच्या शेवटची पानं सुंदर लिहायची ताकद फक्त आपल्या हातात आहे. स्वावलंबन हा पर्याय नाही, तो अधिकार आहे आणि त्या अधिकारांसाठी आजपासून पाऊल उचलणं आवश्यक आहे. आपण येथेच थांबतोय, पण तुमचा आमचा प्रवास इथूनच सुरू होतोय. उद्याचं वृद्धत्व मजबूत, स्वाभिमानानं भरलेलं आणि आनंदानं जगण्यासाठी ही माहिती तुम्ही स्वतःसाठी जपा आणि इतरांसोबतही नक्की शेअर करा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कुणाच्या मनात जगण्याची नवी उमेद निर्माण होईल, कुणाला उभं राहण्याची प्रेरणा मिळेल, कुणाचं आयुष्य पुन्हा उजळून निघेल. असेच मोटिवेशनल रिपोर्ट पाहण्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार. म्हणून हा व्हिडिओ लाईक करा, अशा मोटिवेशनल माहितीचा आवाज वाढवण्यासाठी शेअर करा आणि पुढेही अशाच प्रेरणादायी आणि उपयुक्त रिपोर्ट्स मिळवण्यासाठी News Marathi 24x7 subscribe करा. आज येथेच विराम देते. पुन्हा भेटू एका नव्या माहितीमध्ये, एका नव्या ऊर्जेत, एका नव्या मोटिवेशनलसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, सक्षम राहा आणि स्वतःचा आधार स्वतः बना. नमस्कार.